विद्यार्थी मित्रांनो, चाचणी क्रमांक आठ या चाचणीतील प्रश्न क्रमांक सात, जी चाचणी आपली अक्षरसमूहाचे समसंबंध किंवा सहसंबंध या घटकावर आधारित होती आणि अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला ए बी सी डी एमपर्यंत लिहून त्याचे क्रम देऊन त्या एमच्या खाली बरोबर एन लिहून उलट क्रमाने अक्षरे लिहित जाऊन कच्चं कामासाठी करावं लागणार आहे आणि मग आपल्या प्रश्नाकडे आपल्याला जाता येणार आहे. आता प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला बीचा नंबर जो आहे तो लिहून काढला, तो आहे दोन, एचा नंबर आहे तो आहे एक, वायचा नंबर आहे तो पंचवीस आणि झेडचा नंबर आहे तो सव्वीस. या पद्धतीने यांचे नंबर लिहिल्यानंतर पुढचा जो अक्षरसमूह आहे त्यांचे नंबर लिहू आपण. त्याच्यानंतर सीचा नंबर जो आहे तो आहे तीन, डीचा नंबर आहे तो आहे चार, त्याच्यानंतर एक्सचा जो नंबर आहे तो आहे चोवीस आणि डब्ल्यूचा जो नंबर आहे तो आहे तेवीस. या नंबरमध्ये आपण समसंबंध जर काढला तर पहिल्या ठिकाणी एक न वाढले, दुसऱ्या ठिकाणी तीन न वाढले, इथं वाढ आहे, इथं वाढ आहे, इथं मात्र एक न कमी झाले आणि इथं त्याच पद्धतीनं तीन न कमी झाले. एक न वाढ, तीन न वाढ, एक न कमी, तीन न कमी, हा या अक्षरसमूहामध्ये संबंध आहे. तो संबंध आपल्याला इकडं पुढे जोडायचा आहे आणि मग कुठले अक्षर येतील ते आपण शोधून काढू. आपण एफचा नंबर लिहिला सहा, ईचा नंबर लिहिला पाच, यूचा नंबर लिहिला एकवीस आणि व्हीचा नंबर लिहिला बावीस. आपण इथं जो संबंध जोडला होता तो असा होता, एक न वाढ, तीन न वाढ. एक न वाढ म्हणजे सात नंबरचं अक्षर, सात नंबरचं अक्षर असणार आहे जी. त्याच्यानंतर तीन न वाढ, पाचमध्ये तीन न वाढ म्हणजे आठ, आठ नंबरचं अक्षर असणार आहे एच. जी नंतर एच असा आपल्याला पर्याय एकच आहे, म्हणजे हाच पर्याय असणार आहे, तरी पण आपण पुढे जातोय. एकवीस, तीन नंबरला मात्र काय झालं होतं की एक न कमी झालं होतं, म्हणजे एक न कमी झालं तर वीस, आणि मग वीस नंबरचं अक्षर कोणतं आहे ते म्हणजे टी. आणि परत चौथ्या अक्षराला काय झालं होतं की तीन न कमी झालं होतं, बावीसपासून तीन न कमी म्हणजे एक एकोणीस, आणि एकोणीस नंबरचं जे अक्षर आहे ते म्हणजे S, G H T S. म्हणजे आपण इथं दोन अक्षरानंतर उत्तर जे काढलं ते उत्तर पर्याय क्रमांक दोन हे अगदी योग्य आहे.